आदिवासी कोळी महासंघ व आदिवासी संघर्ष समितीने जिल्हा कचेरी समोर आदिवासी संघर्ष समिती कर्मचारी संघटनेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भारुड यांच्या प्रतिमेला जोडे मारून केला निषेध. केंद्र सरकार कोळी महादेव व कोळी समाजावर खर्च करीत आहे, मात्र याचा लाभ खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नसल्याची खंत अनेकदा महादेव कोळी समाजाने व्यक्त केली आहे. हा लाभ घेण्यासाठी लागणारे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळत नसल्याने खऱ्या लाभार्थ्यांना वंचित राहावा लागत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केलाय. या विरोधात न्याय देण्याकरिता आयोजित मंत्रालयीन बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे चुकीची व अर्थहीन विधाने राजेंद्र भारुड व त्यांचे सहकारी यांनी केल्याचा आरोप आहे आणि त्यामुळे बैठकीत प्रचंड गोंधळ होऊन बैठक स्थगित झाली होती. यामुळे भारुड यांना बडतर्फ करण्याची मागणी राज्यभर होत आहे. अकोल्यात आज 12 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता माजी पशुसंवर्धन मंत्री दशरथ भांडे यांच्या नेतृत्वात आदिवासी कोळी महासंघ व आदिवासी संघर्ष समिती कर्मचारी संघटनेने आमदार डॉक्टर किरण लहामटे आणि आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भारुड यांचा जिल्हा कचेरीसमोर निषेध करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलंय.
2 दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये आमची मागणी एवढीच आहे की जे घटनादत्त सोयी सवलती अधिकार आम्हाला आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. हा संबंधित अधिकारी ते पोहोचू देत नाहीत आणि चुकीची माहिती मुख्यमंत्र्यांना देतात, मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये देतात. त्याचा निषेध म्हणून जोडे मारो आंदोलन पूर्ण राज्यामध्ये आज होत आहे आणि शासनाप्रती आमच्या भावना या निमित्तानं आम्ही कळवण्याचा प्रयत्न करत आहोत. 2 दिवसापूर्वी मंत्रालयामध्ये राज्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे साहेब यांनी आदिवासी कोळी समाजाच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी त्यांना आरक्षणाचे फायदे मिळत नाहीत, ते मिळाले पाहिजे म्हणून एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीला राज्याचे सगळे प्रमुख, 3-4 मंत्री, आमदार, सगळे मान्यवर उपस्थित होते. या बैठकीमध्ये जे आयुक्त आहेत आदिवासी विकास विभागाचे, त्यांची सातत्यानं भूमिका हे जे 76 नंतर पात्र लोक आहेत ते बोगस आहे असं म्हणण्याची राहते आणि त्यामधूनच मग या बैठकीमध्ये तीव्र असंतोष इथं उपस्थित असलेल्या सगळ्या जनतेमध्ये झाला आणि त्यांनी प्रचंड गोंधळ या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये झाल्याचं निदर्शनास आलं. या ठिकाणी आज 1 कोटी 30 लाख आदिवासी या राज्यात आहे. त्याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातला महादेव कोळी समाज आहे, अमरावतीतला आहे, बुलढाण्यातला आहे, राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यामधला आहे. त्यांना आदिवासी गणल्या जाते, त्यांच्या नावावर पैसे घेतले जातात, त्यांच्या नावावर मतदारसंघ राखीव केले जातात. परंतु हे देत असताना जे आवश्यक असते जातीचं प्रमाणपत्र ते देण्याकरता मात्र या ठिकाणी अडथळे निर्माण केल्या जातात, त्याच्या विरोधामध्ये ही आंदोलनं अनेक दिवसापासून ही मंडळी करते आहे. महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहोत की 30-30 दिवसपर्यंत, 20 दिवस कुठं, 25 दिवस कुठं, 30 दिवस अनेकदा हॉस्पिटलमध्ये भरती करायचं, आणखी यायचं, त्यांनी उपोषणाला बसायचं आणि त्या माध्यमातून मग हजार हजार सर्टिफिकेट काही ठिकाणी मिळाले तर काही ठिकाणी एकही नाही मिळालं. म्हणजे मनमानी स्वरूपाचा कारभार या राज्यामध्ये या ठिकाणच्या आदिवासी विकास विभागाचा आहे आणि त्याला सहकार्य इथल्या आमदारांचं आहे, इथल्या खासदारांचं आहे, इथल्या लोकप्रतिनिधींचं आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांनी त्यावर तोडगा काढण्यासाठी ही बैठक बोलावली होती आणि त्या बैठकीमधून काही फलनिष्पत्ती झाली नाही. मुख्यमंत्री महोदयांच्या ही बाब लक्षात आली, त्यांनी 8 दिवसाच्या आत परत बैठक लावतो, मोजके 3 लोक 4 लोक या प्रत्येक बाजूचे बोलवून त्यामधून तोडगा काढण्याचा आपण प्रयत्न करू. मी म्हटलं तोडगा काढाल त्यावेळेस काढा, पण आमच्या नावावर जे हजारो कोटी रुपये केंद्राकडून तुम्ही घेता ग्रँटच्या स्वरूपामध्ये, ते पैसे जातात कुठे हे पहिल्यांदा सांगा, कारण ज्यांच्या नावावर हे पैसे घेतात त्यांच्यापर्यंत ते पोहोचलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि या राज्यामध्ये 76 पासून म्हणजे जवळपास 40 वर्ष 50 वर्ष झालेत, तो पैसा त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्या विरोधात हे आंदोलन आहे.
आज आपण काय केलं? आज आपण जिल्हा कचेरी समोर काय केलं?
नाही, आज जिल्हा कचेरी समोर या बाबतीत बैठक होत असताना आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्या ठिकाणी बैठक घेत असताना या ठिकाणचा एक सनदी अधिकारी जो ज्याच्याकडे TRTI आहे, म्हणजे ट्रायबल रिसर्च अँड इन्स्टिट्यूट जी आहे पुण्याची आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था, त्याचे प्रमुख जे आहेत त्यांनी हे लोक बोगस आहेत, हे या जातीचे नाहीत, परंतु हे सर्टिफिकेट मागतात, म्हणून आम्ही ते देऊ शकत नाही असं म्हणता बरोबर तिथं उपस्थित असलेल्या सर्वांनी त्याला आक्षेप घेतला की जिथं तुम्ही आमच्या नावावर हजारो कोटी रुपये आजपर्यंत घेत आले त्याच्या विरोधात कधी ब्र शब्द काढला नाही आणि मग ते पैसे तुम्ही घेता तर तुम्ही ते प्रमाणपत्र दिलं पाहिजे, त्याचे बेनिफिट त्या संबंधित घटकापर्यंत पोहोचवले पाहिजेत, परंतु हे तुम्ही करत नाही. त्याच्या विरोधात हा सगळा प्रचंड असंतोष आहे. मुख्यमंत्र्याच्या लक्षात ही बाब आली आणि त्यांनी सुद्धा दोन गोष्टी त्यांना समजावणीच्या स्वरात सांगितल्या आणि मी लवकरच 4-8 दिवसाच्या आतमध्ये या प्रश्नावर बैठक घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न करतो अशी हमी आम्हाला दिली.